अवकाळी पाऊस आणि वादळी वारे याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. त्यात नेरळ कशेळे रस्त्यावर असलेल्या नेवाळी येथे असलेल्या आंब्याच्या बागेचं मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्याने येथील तीनशे आंब्याच्या झाडांवरील बहुसंख्य आंब्याची फळं जमिनीवर पडली आहेत, तर अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. वादळी वाऱ्याने येथील शेतकरी भोईटे यांच्या फळपीक बागेचं मोठं नुकसान झालंय. दरवर्षी भोईटे हे आपल्या बागेतून पंचवीस एप्रिल नंतर आंब्याची काढणी करीत असतात. त्यानंतर साधारण एक हजार डझन आंब्याची विक्री करीत असतात. मात्र यावर्षी वादळी वाऱ्याने सर्व झाडांवरील आंब्याचं नुकसान झालं असल्याची माहिती तेथील शेतकरी पुंडलिक दुर्गे यांनी दिली आहे. Karjat Live Santosh Parne, Karjat.